गरिबांच्या तुमचेच लेकरं ते त्यांचं कल्याण करू दे. राजकारणातही लोक असले पाहिजेत, तिथेही मोठे व्हा. पण माझा गरीब समाज आहे ना, याचा वाली कोणी नाही. दवाखान्यात अडचण आली कोणी नाही, कोणी फोन करत नाही बिल कमी व्हावं म्हणून, कुणीच फोन नाही करत. शाळेत मुलाला मुलीला टाकलं, एखादा व्यवसाय करताना संकट आलं, गरिबाच्या मदतीला कोणी येतच नाही, त्याचा वालीच नाही राहिला कोणी.
पाटील बोलते ना, आवाज नका.
म्हणून आपण हे दोन वर्षात हातात घेतलंय. गरिबाचे लेकरं कसे पुढे जातील? गरिबाच्या पोरी डॉक्टर व्हायला लागल्या होता आरक्षणामुळे. तुमच्या गावात निघालं का? निघालं का नाही? तुम्हाला काही मिळत नाही का? नुसतं राम केलं काय? हा नाही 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 का दुसऱ्या गावचे का तुम्ही? इथेच गेलं काय ते होंगल सगळं. आपल्या समाजाला काय अडचणी आहेत? मी म्हणतो ना, राजकारण करा पंधरा दिवस ती फक्त, नंतर पाच वर्ष समाजाचं काम करू लागा. पाच वर्ष काय कमी आहे आपल्याला? आपण इतके गाफील राहिलो ना, कुणी आपल्याला मारायचं ठरवलं गाफील राहिल्यामुळं. बेसावध राहिलेला समाज कवा सुधरत नाही. जो समाज सावध राहतो तो कायम सुधरतो. मी तुमच्याशी भांडतो हमेशा, याचं कारण आहे तुमची माझी दुश्मनी नाही. आपण सगळेजण मिळून समाजाला ओढू आणि पुढे नेऊ म्हणून भांडतो. तुम्हाला खवळतो म्हणजे का तुमच्या माझं वैर नाहीये. ए पोंगा बंद कर आणि टक्कर इकडं. हा आधीच माझ्यात काही नाही राहिलं, ते धडक ठेवून एखादी ते वाजलं का आमचं हे करत होते, कुठे गेलं ते वळवळ करणार कोणीतरी बोट चालले, ते वाजलं का डोक्यातून जाते. माझे तुम्हाला तुमच्या समोर मला कथन करायचं ते मग पुन्हा गोंधळ होऊन जातो.
ते माग आहे.
आपण आपल्या समाजाच्या अडचणी काय ह्या जाणून घेतल्या पाहिजे. त्या सोडवायच्या कशा? कोणाला अडचण आली, कोण गाडीवर पडलाय, त्याला आपली गरज आहे का? पोराला आरक्षण लागतंय, पोरीला आरक्षण लागतंय, ते आहे का? भरती, रेल्वे भरती आहेत का आपले? हे नाही, तुम्ही नुसते गाफील राहताय. कष्ट करायचं फक्त, एकच डोक्यात धरायचं, रोज शेतात जायचं काम करायचं. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, काम आपण केलंच पाहिजे. पण त्याच्या बाजूने आजूबाजूला लक्ष ठेवलं पाहिजे. घरातून एखादा माणूस नोकरीला असल्यावर, व्यवसायाला असल्यावर किती फरक पडतो, त्या घरात किती सुखी आनंद असतो, हे लक्षात घ्या. तुम्ही बघा बरं, तुमच्या गावात जर एखादा मास्तर असला तर बघा बघून त्याचं घर कसं ना. आपलं बारीक लक्ष पाहिजे, आपल्याला काय मिळवायचंय काय नाही मिळवायचंय. मी तर मागच मॅनेज झाला असता राव. मग मला एकट्याला मोठं व्हायचं असतं, मला असतं गावाला घ्यायला मोठं व्हा मोकळे. माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं रक्त नाही येत असतं, जात असतं. एकमेकावर नाराज होत जाऊ नका, असल्या तर सोडून देत जा.
आपल्या त्याशिवाय मोठे नाही होणार आपण. आपण आडी धरणारे जास्त आहे. एखाद्याने कधी दोन पिढ्यापूर्वी केलेला अपमान आज तपासेल, त्याच्या आजापाजा जमलं नाही, ही सांगताना हाकायला लागला इथं. म्हणजे ही सिस्टम आहे आपल्या सुद्धा. मोठं म्हणजे चार पाच पावलं मागासारख्याचं सोडून दे जायचं. मला आता बरेच सत्य त्याच्यामुळं
काय झालं? रेकॉर्ड रेकॉर्ड
ते ते चौथीचा रेकॉर्ड शोधला का?
रेकॉर्डच नाही सर तिथं ह्याच्या तहसीलमध्ये नाही, जळालेलं आहे सगळं.
ते ते चौथीचा रेकॉर्ड नाही ग्रामपंचायत आपल्या
ग्रामपंचायतचे बी जुने नाही सापडले.
नाही नाही शोधला नाही का शोधा
ते ग्रामपंचायतचं बी नाही,
होऊन गेली. इकडं उकड पाणी आलं,
तहसीलचे ते रेकॉर्डच नाही तिथं तहसीलमध्ये.
सापड होत. काय नाव लोक तुमचे
बोरवडे.
मग आता बोलत नाही, आपलं गॅजेट क्रमांक चालू घ्या ना.
हो बघा.
खरं बरं का, राग नका मानू.
वाजा.
हा खरं आहे. कित्येक तरी जागेवर असं आहे, कित्येक तरी जागेवर असं आहे, शोधायचं नाही, जेव्हा गरज लागेल तेव्हा घेऊ. गरज सांगून येत नसते. अचानक भरती निघाली, अचानक ऍडमिशन घ्यायचंय, पुन्हा त्या जागा सुटल्यावर आपण म्हणतो आपण काढला सुद्धा बरं झालं, कारण पोरांना ऑप्शन भरता येत नाही, नोकरी शिक्षणात ऑप्शन भरता येत नाही तुमच्याकडे नसल्यावर. तुमच्याकडे एसीबीसीचं असलं, ओबीसी कुणबीचं असलं तर तुम्हाला ऑप्शन भरता येत नाही. काढून ठेवा, काय अडचण आहे का? वज आहे का त्याचं काही? काढून ठेवा ना.
बोल.
घरकुल येतं लय मोठ्या योजना केंद्रात या राज्यात या योजना घेतल्या त्या पोर जर शिकायला नसले काय गेले खोडीत येत आपले पोर शिकायला नसले का ते म्हणजे आपले घरकुल नाही, आपल्या चुलत्याचं नाही घरी काढू दमाने आता का तुला वज होता काय काढून ठेवलं.
चालू आहे इथं.
आपण असं कधी करतो का? आधी ऊस लावतो तर मग येईल खाली तर झालंय असं इथं तुमच्या गावात पुढं असं की येईल खाली अगोदर ऊस लावून ठेवला येईल आणि नाही पण लागल्यावर मग काय करतो तिथं? त्याच्यासाठी अगोदर आपल्या घराघरातले सगळे प्रमाणपत्र काढून ठेवा. तो सांगायला आलो काढा मग जाऊ करा मोठा मन ठेवा, ते आपलं करायचं काय काय करतो आता? हा मला घोड्याला विके काय भाऊ माझ्याकडे बघ, तिकडं बघू आता बोला टाका मी इतकं करून मला घोडे लागले. म्हणून असं दोन भाऊ मग काय करतो आपल्या ह्याच्यात कल्याण होईना लोकांचं, कल्याण करायचं सगळ्यांचं. आपण आपलं काम करत राहायचं. मी कोणाला उत्तर देत नाही. माझ्या विरोधात एवढ्या टोळ्या उभा राहतात, एक महिन्याला बदलते, इकडून पाच जण इकडून पाच जण, हे गळले की ते सुरू करते, ते गळले की सुरू करते, आणि त्याला गाडी दुसरं कोणी नाही, तुम्हीच गाडी त्यांना. बसल्या बसल्या लिंबा खडून कमी टाकले की ते लगेच म्हणतो अयो म्हणजे ते होत आहे. आता हे पंधरा जणांची तयार व्हायला लागली असं ऐका कानावर आलं नाही. आता बाकीचे गळाले म्हणून आता पंधरा जणांची टीम व्हायला लागली पुन्हा एक तयार. मला मला म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण नाही म्हणत का कदरायचं एखाद्याला. पंधरा वीस दिवसाच्या आत, महिन्याच्या आत पुन्हा ती सक्रिय होणार आहे. आपण विचार नाही करायचा, आपल्या जितकं आपल्या लेकराबाळाचं कल्याण करता येईल या समाजाच्या तितकं आपण करत राहू. नाव ठेवायला संत महंताला चुकलं नाही, देव देवतालाही चुकलं नाही, आणि गावातल्या कितीही चांगलं काम करणाऱ्या असू द्या कोणालाही ते चुकलेलं नाही. तर मला कसं चुकत? मी हे अपमान सहन करत राहणार आहे. फक्त सत्याच्या निमित्ताने एक दोन तीन गोष्टी सांगतो, त्या सगळ्या सत्य सांगतो, तसं तुमच्या इथं सांगतो. पहिली गोष्ट, सगळ्यांनी दारू सोडायची बंद, दारू बंद करायची. दारू नाही केलं तर आपण सुधारलो. येणारे कसं टाळ्या पाहिजे, फडा फडा थांबे. मोठा आवाज नाही झाला वाटला आपण समजतो दोन आणतो, जरा बारीक नाही झाला ते कडकी द्या म्हणायचा देव जरा, पण आणतोय. दारू प्यायच्या पहिल्या पहिल्या बंद करा, आपल्याला कुणीच नाही रोखू शकत नाही. तुमच्या पित्यात का तुमच्या पित्यात म्हणलं कोणी खूप बसले म्हणलं लय मेंबर आहे ना तुमचे.
इथेच काय
ते गप बसले म्हणजे मेंबर लई आहे, तेव्हा ध्यानात येत ते. तुम्हाला एक महत्वाचं सांगतो, कोणत्या ना हम्म सगळ्यांना माझं एक सांगणं आहे बघा, बाबाला यायला रस्ता करा, सोपा इथं बसता येईल का? आज आणि जास्त मराठीत हे असेल. हा काय म्हणून आठवलं खुर्चीवर टाकायला, ते खुर्चीवर टाकावं मी आहे ना,
आहेत ना, ना आहेत ना.
बसता नाही येणार.
मी ज्या प्रत्येक सप्ताह सांगतो तेच तुम्हाला सांगितलं. आपला मुद्दा इथं होता की सगळ्यांनी दारू सोडा, कारण आपल्या संसार कोर्टात म्हणजे मिटून टाका. दुनिया लय बदलली आता, लोक खूप पुढे गेले, आपण जुन्या विचाराच्या बाहेर निघा. तिसरं काम असं आहे की आपल्या शिकलेले पोरं असो किंवा शिकलेले नसो, यांनी काम करत जा. आपण काम नाही करीत. आपण थोडं शिकलो ना, आपण काम नाही जात, आई बापाच्या हाताखाली कामात शेतात सुद्धा जात नाही, आपल्याला लाज वाटत. बाकीचे पोरं किती शिकलेले असले तरी बापाच्या मदतीला दुधाची कॅन घेऊन रवाना शहरात विकायला जाते.
नानाचा पाटलाच एक काढा बरं.
आपण थोडं शिकलो, काम नकोय आपल्याला, पारावर बसायचं, चौकात बसायचं, पण कष्ट नाही करायचे. इथून पुढच्या काळात आपल्या सगळ्या पोरांनी आईबापाच्या मदतीला शेतात जात जा. किती शिकायला लागले तुम्ही तरी पण तुम्हाला काम नसेल करायचं शेतात जाऊन तर लिंबाखाली जाऊन झोपा, फक्त तुम्ही पारावर बसू नका, चौकात बसू नका. भंगार पोराचा नाद लागला की आपण दारू प्यायच्या व्यसनाच्या आहारी जातो. तुम्ही बारावी शिकलेला असू द्या, तुम्ही एमपीएससी केलेला असू द्या, तुम्ही बीए केलेला असू द्या, तुम्ही काही केलेलं असू द्या, तुम्ही डीएड असाल, बीएड असाल, तुम्ही एमबीए केलेला असाल, इंजिनिअरिंग केलेलं असाल, तुम्हाला जवळ नोकरी लागत नाही तोपर्यंत इकडे तिकडे फिरण्यापेक्षा कुठेतरी नोकरी करा, नाही तर शेतात कामात जाता. लाजू नका. आपला खानदानी धंदा आहे शेती, आपल्या बापदाद्याचा क्षत्रिय मराठ्यांचा धंदा आहे, त्याचा लाज काय? आपले पोरं कामाला जात नाहीयेत शेतात. काही घ्या तुम्ही, व्यवसाय टाका, वाहन घ्या, कुठलंही घ्या, ते ताकदीने चालवा, कष्ट करा, पण पाचशे रुपये होण्या घरी कमवून आणा, तर आपण सुधारणार आहे. आई बाबा शेतात कष्ट करते, आपण तीस पस्तीस रुपयाचा कुठून तरी एखादा चकना आणतो, येईन गेले की निघाला फिरायला कामान धामान,
बोल ना, बोल ना. बरं बरं मी पाटलासोबत जातो, गावात घेऊन जाय.
आला येताना दारू पिऊ,
आणि चार वाजता चार.
पहिल्या दिवशी बाप सोडून देतो, चुकून झाला असं, दुसऱ्या वेळेस पिऊन आल्यावर आई सोडून देते, चुकून झाला असं, झालं व्यसन पक्का द्यायचं.
हो हो.
पोरांनी शाने व्हा, आई बापाला खाली मान घालून जगावं लागेल असं पाऊल उचलू नका. व्यसनापासून लांब जा सगळे. शहराच्या आजूबाजूचे जास्त पोरं व्यसनी झाले, सुधारायला पाहिजे. शहराच्या आजूबाजूचे लोक सुधारायला पाहिजेत, कारण व्यवसाय करायला तुम्हाला चान्स आहे. तुम्ही भाजीपाल्याचा, दुधाचा व्यवसाय करून मोठे होऊ शकता. तर उलट शहराच्या आजूबाजूचे पोरं जास्त व्यसनी व्हायला लागले.
आपल्या आई बापाला खाली मान घालून जगावं लागेल असं आपल्या लेकरांनी कोणी एकही पाऊल उचलू नका. आणि जुन्या माणसांनी सगळ्यांना सांगतो, तुमचा जुना काही वाद असेल तर मिटून टाका. आपल्याला पूर्ण बदलायला लागणार आहे तेव्हा आपण सुधारणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला त्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. महंत गुरुवर्य आपले नवनाथ बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. धन्यवाद. मला गोरगरिबांच्या तुमचेच लेकर ते त्यांचं कल्याण करू दे. राजकारणातही लोक असले पाहिजे, तिथेही मोठे व्हा. पण माझा गरीब समाज आहे ना, याचा वाली कोणी नाही. दवाखान्यात अडचण आली कोणी नाही, कोणी फोन करत नाही बिल कमी व्हावं म्हणून, कुणीच फोन नाही करत. शाळेत मुलाला मुलीला टाकलं काय आपल्याला, आपण इतके गाफील राहिलो ना, कुणी आपल्याला मारायचं ठरवलं गाफील राहिल्यामुळं. बेसावध राहिलेला समाज कवा सुधरत नाही. जो समाज सावध राहतो तो कायम सुधरतो. मी तुमच्याशी भांडतो हमेशा, याचं कारण आहे तुमची माझी दुश्मनी नाही. आपण सगळेजण मिळून समाजाला ओढू आणि पुढे नेऊ म्हणून भांडतो. तुम्हाला खवळतो म्हणजे का तुमच्या माझं वैर नाहीये. ए पोंगा बंद कर आणि टक्कर इकडं, हा आधीच माझ्यात काही नाही राहिलं, ते धडक ठेवून एखादी ते वाजलं का आमचं हे कसं कधी कुठे गेलं गोल गोल करणार कोणतरी बोटत आले, ते वाजलं का डोक्यातून जाते. माझे तुम्हाला तुमच्या समोर मला कथन करायचं ते मग पुन्हा गोंधळ होऊन जातो.
ते माग आहे.
आपण आपल्या समाजाच्या अडचणी काय ह्या जाणून घेतल्या पाहिजे. त्या सोडवायच्या कशा, कोणाला अडचण आली, कोण गाडीवर पडलाय, त्याला आपली गरज आहे का, पोराला आरक्षण लागतंय, पोरीला आरक्षण लागतंय ते आहे का, भरती रेल्वे भरती आहेत का आपले, हे नाही. तुम्ही नुसते गाफील राहताय, कष्ट करायचं फक्त, एकच डोक्यात धरलं तुम्ही रोज शेतात जायचं काम करायचं, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. काम आपण केलंच पाहिजे, पण त्याच्या बाजूने आजूबाजूला लक्ष ठेवलं पाहिजे. घरातून एखादा माणूस नोकरीला असल्यावर, व्यवसायाला असल्यावर किती फरक पडतो, त्या घरात किती सुखी आनंद असतो हे लक्षात घ्या. तुम्ही बघा बरं, तुमच्या गावात जर एखादा मास्तर असला तर बघा बघून त्याचं घर कसं ना. आपलं बारीक लक्ष पाहिजे, आपल्याला काय मिळवायचंय काय नाही मिळवायचंय. मी तर मागच मॅनेज झाला असता राव, मग मला एकट्याला मोठं व्हायचं असतं, म्हणलं असतं गावाला घ्यायला मोठं व्हा मोकळे. माझ्या समाजाच्या लेकरा बाळाचं रक्त नाही येत असतं जात असतं, एकमेकावर नाराज होत जाऊ नका, असल्या तर सोडून देत जा.
आपल्या त्याशिवाय मोठे नाही होणार आपण. आपण आडी धरणारे जास्त आहे. एखाद्याने कधी दोन पिढ्यापूर्वी केलेला अपमान आज कपाशी त्याच्या आजा पाजा जमलं नाही, ही सांगताना हाकायला लागला इथं. म्हणजे ही सिस्टम आहे आपल्या सुद्धा. मोठं मोठं ठेवा, चार पाच पावलं मागासारख्याचं सोडून दे जायचं. मला आता बरेच सत्य त्याच्यामुळं
काय झालं? रेकॉर्ड रेकॉर्डच रेकॉर्डच नाही सर तिथं ह्याच्या तहसीलमध्ये नाही, जळालेलं आहे सगळं.
तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड शोधला का? तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड नाही ग्रामपंचायत आपल्या
ग्रामपंचायतचं बी जुने नाहीच सापडले.
नाही नाही शोधला नाही का शोधा
हा, ते ग्रामपंचायतचं बी नाही,
होऊन गेली. इकडे उकड पाणी आलं,
तहसीलचे ते रेकॉर्डच नाही तिथं तहसीलमध्ये.
सापड होत. काय नाव लोक तुमचे
बोरवडे हो.
मग आता बोलत नाही, आपलं गॅजेट क्रमांक चालू घ्या ना.
बघा
खरं होतं का? राग नका मानू.
वाजा.
खरं आहे. कित्येक तरी जागेवर असं आहे, कित्येक तरी जागेवर असं आहे, शोधायचं नाही, जेव्हा गरज लागेल तेव्हा घेऊ.
हॅलो हॅलो,
गरज सांगून येत नसते. अचानक भरती निघाली,
कोणतं गाव? कोणतं गाव? भाटसांगवी. भाटसांगवी.
अचानक ऍडमिशन घ्यायचंय,
हो हो.
पुन्हा त्या जागा सुटल्यावर आपण म्हणतो आपण काढला सुद्धा बदला असतं, कारण पोरांना ऑप्शन भरता येत नाही.
कोणाच?
नोकरी शिक्षणात ऑप्शन भरता येत नाही तुमच्याकडे नसल्यावर. तुमच्याकडे एसीबीसीचं असलं, ओबीसी कुणबीचं असलं तर तुम्हाला ऑप्शन भरता येत नाही.
कोणाच? हॅलो,
काढून ठेवा, काय अडचण आहे का? वज आहे का त्याचं काही? काढून ठेवा ना.
बोल.
घरकुल येतं लय मोठ्या योजना केंद्रात या राज्यात या योजना घेतल्या त्या.
भाटसांगवी, भाटसांगवी. हो, खूप चांगलं
पोर जर शिकायला नसले काय गेले खोडीचे आपले पोर शिकायला नसले का ते म्हणजे आपले पुन्हा आपल्या चुलत्याचं निघाले काढू दमाने आता का तर रोज होता काय काढून ठेवलं.
चालू आहे इथं, बोलते.
आपण असं कधी करतो का? आधी ऊस लावतो तर मग येईल खाली तो झालंय असं इथं तुमच्या गावात पुढं असं की येईल खाण्याच्या अगोदर ऊस लावून ठेवला येईल आणि नाही पण लागल्यावर मग काय करतो तिथं?
बोला ना. भाटसांगवी बोलते दादा. भाटसांगवी.
त्याच्यासाठी अगोदर आपल्या घराघरातले सगळे प्रमाणपत्र काढून ठेवा. तो सांगायला आलो काढा मग तेवढी करा मोठा मन ठेवा की आपलं काय काय का दादा हा मला घोड्याला की हो माझ्याकडे बघ तिकडून बघू आता बोला चांगलं मी इतकं करून मला घोडे लागते म्हणलं असं दोष या भाऊ मग काय करतो आपल्या ह्याच्यात कल्याण होईना लोकांचं कल्याण करायचं सगळ्यांचं. आपण आपलं काम करत राहायचं. मी कोणाला उत्तर देत नाही. माझ्या विरोधात एवढ्या टोळ्या उभा राहतात. एक महिन्याला बदलते, इकडून पाच जण इकडून पाच जण, हे गळले की ते सुरू करते, ते गळले की सुरू करते. आणि त्याला गाडी दुसरं कोणी नाही, तुम्हीच गाडी त्यांना. बसल्या बसल्या लिंबा फडून कमेंट टाकले की ते लगेच म्हणतो अयो म्हणजे ते होत आहे. आता एक पंधरा जणांची तयार व्हायला लागली असं ऐका कानावर आलं नाही. आता बाकीचे गळाले म्हणून आता पंधरा जणांची टीम व्हायला लागली पुन्हा एक तयार. मला मला म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण नाही म्हणत का कदरायचं एखाद्याला. पंधरा वीस दिवसाच्या आत महिन्याच्या आत पुन्हा ती सक्रिय होणार आहे. आपण विचार नाही करायचा, आपल्या जितकं आपल्या लेकराबाळाचं कल्याण करता येईल या समाजाच्या तितकं आपण करत राहू. नाव ठेवायला संत महंताला चुकलं नाही, देव देवतालाही चुकलं नाही, आणि गावातल्या कितीही चांगलं काम करणाऱ्या असू द्या कोणालाही ते चुकलेलं नाही, तर मला कसं चुकत?
पुन्हा आणायचं.
मी हे अपमान सहन करत राहणार आहे. फक्त सत्याच्या निमित्ताने एक दोन तीन गोष्टी सांगतो, त्या सगळ्या सत्य सांगतो, तसे तुमच्या इथे सांगतो. पहिली गोष्ट, सगळ्यांनी दारू सोडायची बंद, दारू बंद करायची.
वायरल पाटला चार्जिंग संपले म्हणून होता.
दारू नाही केलं तर आपण सुधारलो. येणारे कसं टाळ्या वाजले खडा खडा थांबेल, मोठा आवाज नाही झाला वाटला आपण समजतो दोन आणतो, जरा बारीक नाही झाला ते कडकी द्या म्हणायचा देव जरा, पण आणतोय. दारू प्यायच्या पहिल्या पहिल्या बंद करा, आपल्याला कुणीच नाही रोखू शकत नाही. तुमच्या पेजेत का तुमच्या पेजेत कोणी गप बसले म्हणलं मेंबर आहे ना तुमचे, ते गप बसले म्हणजे मेंबर लई आहे, तेव्हा ध्यानात येत ते.
याच्यात काय
तुम्हाला एक महत्वाचं सांगतो, कोणत्या ना हम्म सगळ्यांना माझं एक सांगणं आहे बघा, बाबाला रस्ता करा सोपा इथं बसता येईल का? आज आणि जास्त मराठीत हे असेल. हा काय म्हणून आठवलं खुर्चीवर टाकायला ते खुर्चीवर टाकावं नेमकं आहे ना,
आहेत ना, नाना आहेत ना.
बसता नाही येणार.
मी ज्या प्रत्येक सप्ताह सांगतो तेच तुम्हाला सांगितलं. आपला मुद्दा इथं होता की सगळ्यांनी दारू सोडा, कारण आपल्या संसार कोर्टात म्हणजे मिटून टाका. दुनिया लय बदलली आता, लोक खूप पुढे गेले, आपण जुन्या विचाराच्या बाहेर निघा. तिसरं काम असं आहे की आपल्या शिकलेले पोरं असो किंवा शिकलेले नसो, यांनी काम करत जा. आपण काम नाही करीत. आपण थोडं शिकलो ना, आपण काम नाही जात, आई बापाच्या हाताखाली कामाला शेतात जातो, आपल्याला लाज वाटत. बाकीचे पोरं किती शिकलेले असले तरी बापाच्या मदतीला दुधाची कॅन घेऊन का शहरात चालले असते. आपण थोडं शिकलो, काम नकोय आपल्याला, पारावर बसायचं, चौकात बसायचं, पण कष्ट नाही करायचं. इथून पुढच्या काळात आपल्या सगळ्या पोरांनी आईबापाच्या मदतीला शेतात जात जा. किती शिकलेलं असले तरी तरी पण तुम्हाला काम नसेल करायचं शेतात जाऊन तर एखादा एक वेळ झोका फसला तरी पारावर बसू नका आणि चौकात बसू नका. भंगार पोराचा नाद लागला की आपण दारू प्यायचं, व्यसन करत जातो. तुम्ही बारावी शिकायला असू द्या, तुम्ही एम पी एस सी केलेला असू द्या, तुम्ही बी ए केलेला असू द्या, तुम्ही काही केलेलं असू द्या, तुम्ही डी एड असाल, बी एड असाल, तुम्ही एम बी ए केलेलं असाल, इंजिनिअरिंग केलेलं असेल, तुम्हाला जवळ नोकरी लागत नाही. तोपर्यंत इकडे तिकडे फिरण्यापेक्षा कुठेतरी नोकरी करा, नाही तर शेतात कामात जाता. लाजू नका. आपला खानदानी धंदा आहे शेती, आपल्या बापदादाचा आहे, क्षत्रिय मराठ्यांचा धंदा आहे, त्याच्यात लाज काय? आपले पोरं कामाला जात नाही शेतात. काही घ्या तुम्ही, व्यवसाय टाका, वाहन घ्या, कुठलंही घ्या, ते ताकदीने चालवा, कष्ट करा, पण पाचशे रुपये होण्या घरी कमवून आणा, तर आपण सुधारणार आहे. आई बापा शेतात कसं करतो आपण, तिकडून शंभर रुपयाला कुठून त्याच्या घरात त्यांना आणतो, येईन गेले की निघाला फिरायला, कामान धामात
गावात घेऊन जा.
आला येताना दारू पिऊन, पहिल्या दिवशी बाप सोडून देतो.